काष्टातलं उत्तम प्रतीचं काष्ट म्हणजे सागवन. सागवानाच्या लाकडाची गोष्टच काही वेगळी. अतिशय उपयुक्त, मौल्यवान, दर्जेदार काष्ट म्हणून सागवन प्रसिद्ध आहे. इतक्या या महत्त्वपूर्ण सागवानाच्या लागवडीची प्रक्रिया वैशिष्ट्यपूर्ण आहे. अत्यंत चौखंदळपणे सागवन निर्मितीची प्रक्रिया केली जाते, त्यामुळेच याला आगळं वेगळं महत्त्वही प्राप्त झालं आहे. नवबीज निर्मिती आणि त्यातून नववृक्ष निर्मिती ही विलक्षण अशी नैसर्गिक प्रक्रिया. उत्तम प्रजातीच्या वृक्षांसाठी बीजही तितकंच उत्तम असणं आवश्यक असतं. म्हणूनच बीजांचं संगोपन, संवर्धन, बीज निवड आणि बीज साठवण ही गरज लक्षात घेत महाराष्ट्र वनविकास महामंडळाच्या अंतर्गत बीज संरक्षण केलं जातं. गुणवत्ता आणि टिकाऊपणा ही सागवानाची खास वैशिष्ट्य. अशा या मौल्यवान सागवन बीजाचं काळजीपूर्वक संवर्धन करणं आवश्यक असतं. सागवानाच्या उत्तम प्रतीच्या झाडापासून तयार होणाऱ्या बीजांची निवड करत त्यातून भविष्यातील सागवान वृक्षांच्या निर्मितीचं लक्ष्य निश्चित केलं जातं. तयार होणारा प्रत्येक सागवान वृक्ष हा उत्तम किंवा अतिउत्तम गुणवत्तेचाच असावा, याकरता विशेषत्वानं लक्ष दिलं जातं. त्याकरिता सागवानाच्या बियांची गुणवत्ता, दर्जा आणि टिकाऊपणा संवर्धित केला जातो. सर्वसाधारणपणे जुलै ते ऑगस्ट या काळात सागवानाची झाडं फुलावर येतात. एका झाडापासून हजारोंनी बिया तयार होतात, परंतु प्रत्येक निकष पार पाडून बीजारोपणासाठी अत्यल्प बिया निवडल्या जातात. त्यातही उत्तम प्रतीच्या रोगापासून मुक्त, सुदृढ अशा झाडांची निवड करून त्याच्या बिया गोळा केल्या जातात. या बियांचे बाहेरील आवरण अर्थात पेरिकार्प वेगळे करून त्यानंतरच बीजांकुरणासाठी बिया तयार होतात.
साधारणतः सागाच्या झाडाचं जर चांगलं रोपण करायचं असलं तर त्यासाठी उत्कृष्ट सागवान बियाण्यांची आवश्यकता असते. म्हणून जुलै ते ऑगस्ट या कालावधीत सागाच्या झाडाला फुलोरा येतो आणि या आलेल्या फुलोऱ्याचा अंदाज घेऊन त्यापासून किती बियाणे आपल्याला प्राप्त होईल याचा अंदाज घेतला जातो. आणि फेब्रुवारी ते मार्च हा कलेक्शन सीझन आहे आणि या कलेक्शन सीझनमध्ये आपण सागवान जमा करून तिथील कक्ष क्रमांक आणि तिथल्या लॉट नंबरनुसार आपण ते बियाणे संकलन करून गोडाऊनमध्ये साठवणूक केल्या जाते.
बीजांकुरणासाठी बिया तयार करणं हे अतिशय कौशल्याचं काम. लक्षपूर्वक नियोजन, प्रशिक्षित कर्मचारी वर्ग आणि व्यावसायिक दृष्टिकोन ठेवत महाराष्ट्र वनविकास महामंडळाच्या वतीनं ही सगळी प्रक्रिया अतिशय काटेकोरपणे पार पाडली जाते. डाग असलेल्या, रोग होण्याची शक्यता असणाऱ्या आणि अत्यंत लहान आकाराच्या बिया वगळल्या जाऊन 6 सेंटीमीटर व्यासाच्या आणि त्याहून अधिक मोठ्या बिया गोळा करून त्या बियांच्या माहितीची नोंद करून ठेवली जाते. सीड प्रोडक्शन एरियाजमधून गोळा केलेल्या सगळ्या बिया नागपूर येथे बीज गोदामात एकत्र केल्या जातात. बीज गोदामात बियांवर योग्य प्रक्रिया केली जाते. बियांचं बाहेरील आवरण गळून पडल्यावरच बी रोपणासाठी तयार होते. त्याकरिता त्याला सतत पाण्यामध्ये भिजवणे आणि नंतर वाळवणे अशी प्रक्रिया 20 ते 25 दिवस केली जाते. मशीनच्या सहाय्याने बियांचे बाहेरील आवरण काढून घेतलं जातं. 4 ते 5 दिवस बियाणे वाळवल्यानंतर ओव्हनमध्ये 130 डिग्री सेल्सिअसमध्ये 17 ते 18 तास नमुना बियाणे वाळवून त्यातील आर्द्रता टक्केवारी 8 ते 10 असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे बीजरोपणासाठी बिया तयार होतात. बीजरोपणासाठी तयार असलेल्या बियांचे ग्रेडिंग मशीनच्या सहाय्याने करून अ, ब, क असं त्याचं वर्गीकरण केल्यावर क वर्गीकरणातल्या बिया बाद होतात. परिपक्वऐवजी मध्यम वाढीच्या बियांना प्राथमिकता दिली जाते.
सागाची प्रक्रिया होण्याकरिता 20 ते 25 दिवसाचा कालावधी लागतो. प्लॅटफॉर्मवर आपण सागाचे बियाणे एकदा टाकल्यानंतर त्याला अल्टरनेट ड्राईंग आणि सोकिंग केलं जातं. दिवसातून दोनदा खोरणी आणि पाणी दिलं जातं. 20 ते 25 दिवसानंतर सागाच्या बियाणांना आपण ट्रीटमेंट मशीनपर्यंत वाहतूक करून त्याला ट्रीटमेंट मशीनमध्ये ट्रीट केलं जातं आणि त्याचं जे आउटर कवर आहे ते बाहेर काढलं जातं. आणि आउटर कवर बाहेर काढल्यानंतर त्या बियाण्याला आपण वाळवतो आणि वाळवल्यानंतर त्या बियाण्याचं ग्रेडिंग केलं जातं. तर ग्रेडिंग हे ए, बी आणि सी अशा 3 ग्रेडमध्ये केलं जातं आणि ए आणि बी हे सीड आपण वापरामध्ये आणत असतो आणि सी ग्रेड जे बियाणं आहे हे बियाणं आपण डिस्कार्ड करत असतो.
वर्गीकरण झाल्यानंतर गोदामात त्याची साठवणूक गनी बॅगमध्ये योग्य देखरेखीखाली केली जाते. 1 ते 2 वर्षांपर्यंत अशा बिया उत्तम प्रतीच्या सागवान वृक्षाच्या निर्मितीसाठी वापरल्या जाऊ शकतात. एवढ्या पातळ्या पार केल्यानंतर उत्तम प्रतीच्या वृक्ष लागवडीसाठी तयार असणाऱ्या बियांपासून तयार होणारी झाडं भविष्यात उत्तम सागवान निर्मितीचं लक्ष पूर्ण करतात. 1974 पासून महाराष्ट्र वन विकास महामंडळ सागवान बीज संवर्धन करण्यासाठी प्रयत्नशील आहे. सद्यस्थितीत नागपूरला 48 ठिकाणी अशा प्रकारे लागवड केलेल्या झाडांची जपणूक केली जाते.
Seed stand, seed production area आणि सीड ऑर्चर्ड अशा तीन माध्यमातून मागणीप्रमाणे योग्य बीज पुरवठा केला जातो. महाराष्ट्र वनविकास महामंडळाच्या प्रयत्नांना यश मिळून सागवानाच्या मौल्यवान बियांचं योग्य व्यवस्थापन करणं शक्य झालं आहे. उत्तम प्रतीच्या सागवान निर्मितीसाठी महाराष्ट्र राज्याचा वन विभाग सातत्याने प्रयत्नशील आहे. उत्तम बीज निर्मितीचा ध्यास जपत बीज संवर्धनात महाराष्ट्र अग्रेसर राहावा या ध्येयाने प्रेरित होऊन वनविभाग महाराष्ट्र वनविकास महामंडळाच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्नशील आहे. त्यांच्या या प्रयत्नांना यश मिळत उत्तम प्रतीच्या सागवान निर्मितीचं अधिकाधिक उत्पादन शक्य करण्याचं उद्दिष्ट गाठलं जाईल हे निश्चित.